नमस्कार, मीनाज किचनमध्ये आपले सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण काकडीचे डोसे घावणे बनवणार आहोत. सर्वात प्रथम काकडी स्वच्छ पाण्याने धुवून या पद्धतीने आपल्याला साल न काढताच आपल्याला ही किसून घ्यायची आहे. काकडीचे डोसे बनवण्यासाठी मी येथे फक्त गव्हाचेच पीठ वापरलेले आहे. गव्हाऐवजी तुम्ही बाजरीचे, ज्वारीचे कोणतेही पीठ वापरून काकडीचे डोसे घावणे बनवू शकतात. या पद्धतीने आपण 2-3 काकड्या येथे किसून घेतलेले आहे. घावणे बनवण्यासाठी एक वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले होते. 2-3 टीस्पून दही घ्यायचे आहे. लाल मिरची व लसणाची पेस्ट मी येथे टाकलेली आहे आणि ठेचलेला लसूण, थोडेसे जिरा पावडर, हे सर्व मिश्रण आपल्याला छान एकत्रित मिक्स करून घ्यायचे आहे. थोडेसे पाणी टाकून हे बेसन पोळीला जसे आपण मिश्रण बनवतो सेम तसेच मिश्रण आपल्याला येथे बनवून घ्यायचे आहे. जास्त घट्टही नाही व पातळही नाही. आता दुसरीकडे तवाही छान तापलेला आहे. साध्याच तव्यावरती आपण हे डोसे बनवणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने पीठ टाकून आपल्याला हे पसरून घ्यायचे आहे. सेम आपण उडदाच्या डाळीचे आणि तांदळाचे जसे डोसे बनवतो सेम त्याच पद्धतीने हे आपल्याला स्प्रेड करून घ्यायचे आहे. आणि यावरती एक आपल्याला 2 मिनिट झाकण ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून आपले जे घावणे आहे ते छान वाफळले जाते आणि मस्त शिजतात. त्यानंतर 2 मिनिटांनंतर झाकण काढून आपल्याला याची साईड पलटी करून घ्यायची आहे. हे पहा, अतिशय मस्त असा आपला डोसा येथे तयार झालेला आहे. दोन्ही साईड आपल्याला या पद्धतीनेच भाजून घ्यायचे आहेत. सेम असेच सर्व पिठाचे डोसे आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. हे डोसे खायला खूप छान लागतात आणि घरामध्ये असणाऱ्या साहित्यामध्येच आपण हे डोसे बनवलेले आहे. उन्हाळ्यामध्ये सारखी भाजीपोळी खाण्याचा कंटाळा येतो, तर कधी कधी या पद्धतीने आपण असे डोसे बनवून खाऊ शकता. Thank you.